सोलापूर शहर व जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीकडे आपले अर्ज सादर करावेत, असे आवाहन सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे व जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांनी पत्रकार परिषदेत केली.
महाराष्ट्र प्रदेशकडून आम्ही त्याचबरोबर आम्ही तसं काम करतो आहे.
तयारी आपण एक दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेची करणार. मतदारसंघ अदलाबदल होऊ शकतो, चर्चा होऊ शकते, तयारी असावी. त्या दृष्टीने सगळे मतदारसंघात आम्ही गोळा करतो.
तयारी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेची.
जे वरून आदेश येते ते आमचं काम आहे, ते आम्ही करू लागलो आहे.
नाही, पण तुमचे पक्ष म्हणून काही हे मतदारसंघ आम्ही लढवणारच असं काही आहे का तयारी?
मतदारसंघ लढवणार बरोबर आहे, पण ह्या गोष्टी आत्ता तिन्ही पक्ष वर बैठक होतील, तिन्ही पक्षात चर्चा होतील, ज्या मतदारसंघामध्ये अ ब क असं ठरवतील किंवा ए बी सी डी करू. श मागचं जे मतदारसंघामध्ये मत आहेत ते जे त्या प्रदेशकडं आम्ही आता कळवत आहे आणि मागच्या वेळेस आमच्या कुठं कुठं किती मतदान आहेत ते देखील आम्हाला माहिती मागितली आहे. बारा तारखेलाच त्याची मिटिंग होती, पण ते मिटिंग कॅन्सल झाली, पुढे ढकललेले आहेत. पण ते मिटिंग आज ना उद्या निघ कॉल होणार आहे, त्यात आम्ही तिथं रिपोर्ट सगळे देणार आहे.
काय कुठल्या?
गेल्यावर जे क मतं पडले ते आम्हाला द्यावं लागतील ना.
तेच नाही, किती किती मतदारसंघात तुम्ही?
दावा असेल का आपला कुठला?
ते आता आम्ही तयार केलो आहे, जिल्ह्याचं ते तयार केलं, शहरात आम्ही कार तयार करलो आहे, त्याप्रमाणे आम्ही देणार आहे.
अजून झालं नाही, काम सुरू आहे.
म्हणजे शहर मत दिलं तर काँग्रेस.
चालू आहे. काँग्रेस आहे, अक्कलकोटमध्ये तो काँग्रेस आहे, दक्षिण तालुक्यामध्ये काँग्रेस आहे. आता पंढरपूरचंच फक्त आता ते आपली शीट होती, आता ते
राष्ट्रवादी.
भालके.
राष्ट्रवादी गेल्यावर आता ते तुम्हाला माहीत आहे काय झालं ते. तिथं देखील आपलं आताचं मतदान त्याला गृहीत धरावं लागेल आणखी.
बरोबर.
बघूयात कसं कसं आता तिन्ही पक्षात तिन्ही पक्षाचा आता मा दावा राहणारच आहे. पण आम्हाला जे आज माहिती प्रदेशकडनं मागितले ते आम्ही दोघा अध्यक्षांनी ते ह्या ठिकाणी माहिती.
पत्रकार परिषदेस प्रदेश चिटणीस किसन मेकाले गुरुजी, शहर कार्याध्यक्ष हनुमंतू सायबोळू, दत्तू बनपट्टे, तिरुपती परकीपंडला, अशोक कलशेट्टी आदी उपस्थित होते.